आणि सरकार नाकाम ठरलेलं आहे. कुठे उत्साह आहे लोकांमध्ये? शपथ घेतली, लोकांमध्ये उत्साह कुठे आहे? पाहिलं तर आपण लोकांनी थाळ्या बिळ्या काय वाजवल्या का? काय टाळ्या थाळ्या, हा कुठे आहे उत्साह लोकांमध्ये? हे ओढून ताणून खेचून जबरदस्तीने आणलेलं सरकार आहे, बरं का? हे बैलाला रेडकू झालाय अशा पद्धतीचं सरकार आहे. म्हणजे लोकांचा विश्वासच नाहीये या सरकारवर. हे कसं निर्माण झालं सरकार? बैलाला रेडकू झालाय अशा पद्धतीचं सरकार आहे. आणि लोक म्हणतात वा वा तिसरी बार मोदी सरकार. कौन सा मोदी सरकार भाई? की आम्ही अजून आहोत आणि सरकार ना. आजही काश्मीरी पंडितांच्या घरवापसीबद्दल कोणी काहीच बोललेलं नाही. जतीनराम मांझी यांनी श्रीरामाचा एवढा घोर अपमान वारंवार केलेला आहे. आपल्याला माहीत नसेल तर सांगतो, राम हे काल्पनिक पात्र होतं. राम हे काल्पनिक पात्र होतं आणि रावण रामापेक्षा श्रेष्ठ होता असं सांगणाऱ्या जतीनराम मांझी यांना मोदी सरकारमध्ये कॅबिनेट, आपलं भाजप एनडीए सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद दिलं. यापेक्षा कलियुगातला हा नवा अवतार काय असू शकतो या नरेंद्र मोदींचा? स्वतःला ते श्रीराम समजत होते, विष्णू समजत होते, भगवान समजत होते, पण श्रीरामाचा घोर अपमान करणारे जतीनराम मांझी, राम हे अस्तित्वातच नव्हते, राम हे काल्पनिक पात्र आहे आणि रावण हा रामापेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगणारा जतीनराम मांझी यांना आता याच्यावर भाजपने बोलावं, यांना सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. याच्यावर रामभक्त भाजपनं याच्यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, मोदींनी मत व्यक्त केलं पाहिजे.
तर ग्रहण लागल्यासारखं उदासीनता वातावरण असं तुम्ही म्हटलं, ग्रहण लागल्यासारखं.
कुठे उत्साह आहे लोकांमध्ये? शपथ घेतली, लोकांमध्ये उत्साह कुठे आहे? पाहिलं तर आपण लोकांनी थाळ्या बिळ्या काय वाजवल्या का? काय टाळ्या थाळ्या, हा कुठे आहे उत्साह लोकांमध्ये? हे ओढून ताणून खेचून जबरदस्तीने आणलेलं सरकार आहे, बरं का? हे बैलाला रेडकू झालाय अशा पद्धतीचं सरकार आहे. म्हणजे लोकांचा विश्वासच नाहीये या सरकारवर. हे कसं निर्माण झालं सरकार? भाजपला बहुमत नाही, मोदींचा मुखवटा फाटला, इकडून तिकडून बहुमत गोळा करून तुम्ही सरकार बनवलेलं आहे आणि लोक म्हणतात वा वा तिसरी बार मोदी सरकार. कौन सा मोदी सरकार भाई? हा चलो, thank you.
Bhagwat.